तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ह्या ज्या नवीन जागा निघालेल्या आहेत त्या आहेत Government of India, Ministry of Textile Development, Commissioner for Handlooms यांच्या अंतर्गत ह्या जागा निघालेल्या आहेत. ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे? Application are invited for the eligible candidate filling up of the following general central service group C non-gazette non-ministerial post on direct recruitment basis for posting initially at any one of West Zone, Mumbai, Nagpur, Ahmedabad, Indore and Raigad या सिटीमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या अशा जागा निघालेल्या आहेत. काही पोस्टसाठी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या देखील जॉब अपडेट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण जर तुम्ही ह्या क्वालिफिकेशनमध्ये बसत नसाल तर कदाचित तुम्ही त्या नेक्स्ट जॉब अपडेटमध्ये त्या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या ज्या जागा निघालेल्या आहेत त्यामध्ये पोस्ट तुम्ही बघू शकता. ज्युनियर वेवर या पदासाठी पे मॅट्रिक्स या ठिकाणी 29,200 ते 92,300 या प्रकारे तुम्हाला दिला जाणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सीचा जर विचार केला तर 3 वॅकन्सी या ठिकाणी आहेत. अनरिझर्व कॅटेगरीच्या या ठिकाणी जागा आहेत. ज्युनियर प्रिंटर या पदासाठी पे मॅट्रिक्स बघू शकता, 25,500 ते 81,100 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. एक जागा आहे अनरिझर्व कॅटेगरीसाठी. त्यानंतर आहे ज्युनियर असिस्टंट वेविंग या पदासाठी एक जागा आहे अनरिझर्व कॅटेगरीसाठी. त्यानंतर आहे ज्युनियर असिस्टंट प्रोसेसिंग या पदासाठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी एक जागा आहे. अटेंडंट वेविंग या पदासाठी 2 जागा आहेत, ज्यामध्ये एक जागा EWS category, त्याचबरोबर SC कॅटेगरीसाठी एक जागा आहे. त्यानंतर अटेंडंट प्रोसेसिंग या पदासाठी पे मॅट्रिक्स बघू शकता, 18,000 ते 56,900 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी एक जागा आहे. स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी 3 जागा आहेत अनरिझर्व कॅटेगरीच्या. तर ऑलमोस्ट या ज्या जागा निघालेल्या आहेत तुम्ही बघू शकता अनरिझर्व कॅटेगरीमध्येच आहेत, ओपन कॅटेगरीच्या जागा निघालेल्या आहेत. जर का तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ह्या कॅटेगरीमधूनच फॉर्म भरावा लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर त्या संबंधीचे आपण आता क्वालिफिकेशन बघणार आहोत. एज लिमिट या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे. ज्युनियर वेवर या पदासाठी तुम्ही बघू शकता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 8 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, जसं की loom settings and weaving of different types of the fabric and designs organisation या ठिकाणी तुमचा एक्सपिरियन्स 8 वर्षाचा आवश्यक असणार आहे.
त्यानंतर आहे ज्युनियर प्रिंटर या पदासाठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी एक जागा आहे, ज्यामध्ये 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच ITI मध्ये डिप्लोमा किंवा टेक्स्टाईल प्रिंटिंग किंवा स्क्रीन प्रिंटिंग किंवा फॅब्रिक प्रिंटिंग किंवा ब्लॉक प्रिंटिंग ट्रेडमध्ये जर तुमचं ITI झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे त्या संबंधित विषयाचा तुमच्याकडे 5 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर आहे ज्युनियर असिस्टंट वेविंग या पदासाठी 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे किंवा त्यांनी सांगितलेलं आहे industrial training institute diploma textile weaving winding trade from recognise institution of repute, त्यासंबंधी तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. त्यानंतर जी चौथी पोस्ट आहे ती आहे ज्युनियर असिस्टंट प्रोसेसिंग या पदासाठी एक जागा आहे. 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. Industrial training ITI diploma in textile dyeing किंवा प्रिंटिंग किंवा फॅब्रिक प्रिंटिंग, स्क्रीन प्रिंटिंग ट्रेडमध्ये जर झालेला असेल, त्याचबरोबर तुमच्याकडे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे अटेंडंट वेविंग या पदासाठी EWS कॅटेगरीसाठी 2 जागा आहेत, SC साठी 1 जागा आहे, ज्यामध्ये 10वी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. संबंधित विषयामध्ये तुमचा ITI diploma झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे 2 वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. अटेंडंट प्रोसेसिंग या पदासाठी तुम्ही बघू शकता 10वी उत्तीर्ण सांगितलेलं आहे. Industrial training institution ITI diploma in textile dyeing of printing किंवा फॅब्रिक प्रिंटिंग किंवा स्क्रीन प्रिंटिंगमध्ये जर झालेला असेल, 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याचबरोबर व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आवश्यक असणार आहे. त्यासोबतच 3 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगितलेला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. याचा जो अर्जाचा फॉर्मॅट आहे तो सुद्धा त्यांनी PDF मध्ये दिलेला आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, तुम्ही स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टने या ठिकाणी पाठवू शकता. तुमची सेल्फ अटेस्टेड फोटोज कॉपी, त्याचबरोबर all certificate for age, education, qualification, experience, त्याचबरोबर तुम्ही जर SC ST OBC कॅटेगरीमध्ये येत असाल, EWS category, physically handicap, त्याबाबतचे जो तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट तुम्हाला ह्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. Director Weaver Service Centre, 15A, मामा परमानंद मार्ग, मुंबई ह्या ॲड्रेसवरती 45 दिवसाच्या आत तुम्हाला या पत्त्यावरती तुमचा जो काही अर्ज आहे तो पाठवायचा आहे. आणि अर्जाचा फॉर्मॅट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो चिटकवायचा आहे. त्याचबरोबर ॲडव्हर्टाईज नंबर या ठिकाणी मेन्शन करायचा आहे, जो की PDF मध्ये दिलेला आहे. नेम ऑफ पोस्ट, कुठल्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय त्या पोस्टचं नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर नेम ऑफ कॅन्डिडेट, तुमचं नाव आहे ते ब्लॉक लेटरमध्ये या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. वडिलांचं नाव या ठिकाणी मेन्शन करायचं, ॲड्रेस मेन्शन करायचा आहे. या ठिकाणी परमनंट ॲड्रेस मेन्शन करायचा आहे. नॅशनॅलिटी कॅटेगरीमध्ये कोणत्या येत आहे ते मेन्शन करायचं आहे. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी मेन्शन करायचे. Gender, education qualification, work experience and then declaration या ठिकाणी तुम्हाला फिल करून सिग्नेचर करून हा फॉर्मचा फॉर्मॅट, त्याचबरोबर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला त्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहेत. 45 दिवसाच्या आत ही ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे 4 एप्रिलला, तर तुम्हाला त्याच्या आधी 45 दिवसाच्या आत तुम्हाला तुमचा अर्ज आहे तो त्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे NTPC SAIL power company limited यांच्या अंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंट अंडर ही कंपनी आहे मित्रांनो, यांच्या अंतर्गत तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी दोन अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत, ज्यामध्ये असिस्टंट ऑफिसर एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट या पदासाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 3 आहेत, ज्या अनरिझर्व कॅटेगरीसाठी 3 जागा आहेत. असिस्टंट ऑफिसर सेफ्टी या पदासाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 2 आहेत, अनरिझर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी 2 जागा निघालेल्या आहेत. तर क्वालिफिकेशन आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की असिस्टंट ऑफिसर एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट या पदासाठी graduate engineering degree environment with at least तुम्हाला 60% मार्क्स किंवा graduate with at least 60% marks with full time PG degree, PG diploma किंवा MSc MTech in environment इंजिनिअरिंगमध्ये झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा एन्व्हायरमेंट सायन्स, एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट यामध्ये 60% जर मार्क्स असतील तुम्हाला तर तुम्ही अर्ज करू शकणार आहे. एज लिमिट तुम्ही बघू शकता, 30 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. ओपन कॅटेगरीसाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी मगाशी सांगितल्याप्रमाणे 3 जागा या ठिकाणी आहेत. असिस्टंट ऑफिसर सेफ्टी या पदासाठी full time engineering degree in mechanical, electrical, electronics किंवा सिव्हिल, प्रोडक्शन, केमिकल, कन्स्ट्रक्शन्स किंवा इन्स्ट्रुमेशन यामध्ये जर तुमचं डिग्री झालेलं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता.
त्याचबरोबर वयाची मर्यादा या ठिकाणी बघू शकता, 45 इयर्स वयाची मर्यादा दिलेली आहे. दोन वॅकन्सी या ठिकाणी निघालेल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. या ऑफिशियल साईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकणार आहात. तर या ठिकाणी फीज किती असणार आहे, ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी किती आकारलेली आहे, तर candidate belong to general category required pay a non refundable registration fees 300 रुपये फीज आकारलेली आहे जनरल कॅटेगरीसाठी. जर का तुम्ही SC, ST, PWBD किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल, त्याचबरोबर फिमेल कॅन्डिडेट असाल, तर तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुमच्यासाठी फीज आकारलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे 5/5/2025 ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. त्याच्या आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. सॅलरीचा जर विचार केला तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 30,000 ते 1,20,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. बेसिक पे 30,000 या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर अदर अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.